त्याच्यामुळे म्हणतो. ओके, हां.
हा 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 हा.
काय अ, शिरसाट साहेबांनी भाषणावेळी तुमचा तो अ, किस्सा सांगितलाय, अ, त्यावर कार्यकर्त्यांना काय तुमचा हे असेल सल्ला?
नाही, म्हणजे हा किस्सा म्हणजे की एखाद्या पतीने घरामध्येच राहणाऱ्या आपल्या पत्नीला पत्राद्वारे हे कळवणं, त्याच्यामुळे याला एक विशेष सगळ्यांना तो एक किस्सा वाटतोय. पण तो म्हणजे माझा वाढदिवस होता आणि त्यानिमित्ताने कार्यकर्त्यांनी जे बॅनर लावले, तसं म्हणजे माझा बॅनर लावण्याला विरोधच होता, पण कार्यकर्त्यांचा उत्साह, त्यांनी ते बॅनर लावले आणि त्याच्यावर साहेबांचा फोटो सुद्धा त्यांनी घेतला. तर त्यांना मी सूचना दिलेल्या आहेत की माझं कार्यक्षेत्र वेगळं आहे, त्यांचं वेगळं आहे, दोन्ही मिक्स करायचं नाहीये. आणि याच्यानंतर कारण माझ्या बॅनरवर मी एका पार्टीची, एखाद्या एका पक्षाची, भारतीय जनता पार्टीची मी पदाधिकारी आहे, त्यामुळे तिथे माझ्या पक्षाचं चिन्ह होतं आणि माझ्या पक्षाचं चिन्ह आणि एखाद्या शासकीय अधिकाऱ्याचा फोटो हे असणं योग्य नाही आहे, हे चुकीचं आहे. त्यामुळे मी कार्यकर्त्यांना सूचना दिल्या की अशा चुका आपण करायच्या नाही आहेत आणि याचं तुम्ही थोडंसं भान आपण काळजी आपण घ्यायला पाहिजे, असं सूचना आम्ही कार्यकर्त्यांना दिल्या.